सांगितलं आपण या योजनेमध्ये सगळ्या अटी काढून टाकल्या काही काळजी करायचं कारण नाही ना माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत कारण प्रश्न की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातलं किंवा दुसऱ्या भागातलं कर्नाटकातलं त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न एक भगिनी इकडे आले आहे आता तिचा रविवाशी दाखलाच नाही तर काय करायचं आम्ही सांगितलं हरकत नाही नवऱ्याचा नवऱ्याचा दाखला तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही पंधरा वर्षापूर्वीच मतदार यादीतलं नाव चालेल पंधरा वर्षापूर्वीच रेशन कार्ड चालेल पंधरा वर्षाच्या घर घराचं डॉक्युमेंट असेल ते चालेल कुठलाही पंधरा वर्षापूर्वीच डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंट वर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंट वर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावण्याची आवश्यकता नाही कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते कालच था त्याचा उत्पन्नाचा दाखला समजला नाही कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय रेशन कुटुंबाची व्याख्या आहे त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय त्याचा दाखला घ्यायचा आहे का असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाहीये आणि याच्या व्यतिरिक्त याच्याकडे रेषन कार्ड ही नाहीये त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील के त्यांना ही योजना मिळणार आहे ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आली आहे त्यामुळे आपल्यालाही कुठे काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली आता ऑफलाईन फॉर्म ऍप ऍपवर फॉर्म घेतोय फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात ऑफलाईन जे येतात ऑनलाईन करावे लागतात पण जी पद्धत असेल त्या घेतोय एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही त्याच्यामुळे आपली थोडी मदत लिहिली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे